कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटनं राज्यात शिरकाव केलेला आहे, त्यामुळे राज्याची आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे.
देशभरात धुमाकूळ घालणाऱ्या कोरोनाच्या जे एन डॉट वन व्हेरियंटची महाराष्ट्रात एंट्री झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटनं शिरकाव केला आहे. सिंधुदुर्गात आढळलेला हा रुग्ण एक्केचाळीस वर्षांचा पुरुष आहे. या पार्श्वभूमीवर सर्व जिल्ह्यांना दक्षता घेण्याच्या सूचना आरोग्य विभागानं केल्या आहेत. मुंबई ठाण्यातही कोरोना रुग्णवाढ सुरू झाल्यामुळे कोरोना टेस्ट वाढवण्याचे निर्देश देण्यात आले.
करोना बिलकुल याच्यामध्ये जे काही त्याचे उपाय करायचे आहेत आणि आरोग्य यंत्रणा जी आहे ती सर्व आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची प्रसार वाढ होणार नाही याची काळजी सरकार घेईल.
राज्यात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा रुग्ण आढळल्यानं यंत्रणेची धावाधाव सुरू झाली. काय आहेत या नव्या व्हेरियंटची लक्षणं पाहूयात. थंडी वाजणं, थकवा जाणवणं, ताप येणं, फ्लूची बहुतेक लक्षणं. देशात दोन आठवड्यांच्या अंतरानं कोरोनामुळे सोळा मृत्यू झाले. त्यामुळे देशभर आता अलर्ट जारी करण्यात आलाय.